मार्गाने मार्गाक्रमण कराल. परंतु मी एक दुरुस्ती सुचवतो सर. आपण नेहमी नेहमी मी प्रत्येक प्रवक्त्यांच्या भाषणामध्ये एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते मला की आपण SC SC म्हणता, महाराष्ट्रामध्ये 59 जाती आहे, परंतु मला असं सांगावं लागतं, गर्वाने सांगावं लागतं, मी बुद्धिस्ट आहो, की या सर्व जातीमधनं बुद्धिस्ट हाच वर्ग या गोष्टीचं आरक्षण असो किंवा अन्य कोणतेही संविधानिक अधिकार असो, त्याच्यासाठी प्रकर्षानं बाहेर येतो, लढतो. तर मला असं वाटतं की आपण पुढच्या ह्याच्यामध्ये फक्त SC न म्हणता बुद्धिस्ट लोकांना सुद्धा या गोष्टीची म्हणजे आपण आपल्या मनामध्ये घ्याल. यानंतर मी या यात्रेसंदर्भात आपल्या वर्धा लोकसभा मतदारसंघाचे या मंडल यात्रेचे ज्यांच्या अंजली साई ताई साळे या मंडल यात्रेच्या या यात्रेला शुभेच्छा देऊ इच्छित आहेत. मी त्यांना आमंत्रित करतो. अंजली ताई साळवे.
सर्वांना जय ओबीसी, जय बिरसा, शिवफुले शाहू आंबेडकर, जय भीम, जय संविधान. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि मंचाच्या पुढे असलेले सर्व मान्यवर, शेवटी का होईना ज्या पक्षाने महिला पहिलं महिला धोरण आणलं त्या महिला धोरणाच्या पक्षाच्या लोक म्हणजे पक्षाच्या महिला प्रतिनिधीला शेवटी का होईना ढकल ढकल करत मंचावर तरी स्थान मिळालं. त्यामुळे मी इथल्या आयोजकांचा आभार मानते. आणि ह्या सगळ्या ज्या महिला आलेल्या आहेत, कुठेतरी महिला ह्या दुर्लक्षित होतात आंदोलनातही आणि राजकीय मंचावरही, त्याच्यामुळे ह्या सगळ्या महिलांसाठी मी एक शेर घेऊ इच्छिते, गाणे घेऊ इच्छिते की तुम इतना जो मुस्कुरा रही हो, क्या गम है जिसको छुपा रही हो, आंखों में नमी हसी न लबों पर, क्या बात है क्या दिखा रही हो. ह्या सकाळी 10 वाजता आल्या साहेब, सगळे काम धंदे करून आलेल्या, यांचा लढा हा एक वेगळाच असतो. सामाजिक लढा लढताना यांना कौटुंबिक लढा सुद्धा लढावा लागतो. त्यामुळे ह्या महिलांसाठी सगळ्या पुरुष बंधूंकडून मी अपेक्षा करते की जोरदार टाळ्या व्हाव्या. ही जी मंडल यात्रा निघालेली आहे, या मंडल यात्रेचं नेतृत्व आमचे राजापूरकर भाऊ करत आहे आणि इथले जे लोकप्रिय खासदार आहे अमर काळे साहेब आहे, वांदिले भाऊ असतील किंवा जगताप साहेब असेल, आमचे गुर्दे पाटील असेल, महिला प्रतिनिधी असले इथे बसलेले, या सगळ्यांच्या प्रेरणेने हे कुठेतरी समोर आलेलं आहे. आणि ही मंडल यात्रा काय आहे, कालेलकर आयोग काय आहे, मंडल आयोग काय आहे, हे सगळं आत्ताच्या भाषणामध्ये झालं, त्याच्यामुळे त्याच्यावर मी परत काही बोलणार नाही. फॅक्टवर थोडंसं सांगते की जनगणना म्हणजे केली पाहिजे, केली पाहिजे म्हणत आहे, तर ही जनगणना कधी होणार आहे, कधी सरकारने याचं नोटिफिकेशन काढलं, सरकार केंद्रात काय करत आहे, राज्यात काय सांगत आहे, सर्वोच्च न्यायालयात काय उत्तरं देऊन राहिलेलं आहे, सदनात किती प्रश्न झालेले आहे, याच्याबद्दल थोडंसं मी सांगते. मुद्दा जनगणनेचाच घेते आणि थोडंसं देवाभाऊकडे पण वळते की आजचे फॅक्ट काय आहे. ही जनगणना ही दर 10 वर्षांनी होणारा कार्यक्रम आहे. आताच काळे साहेबांनी पण सांगितलं की 31ला जनगणना झाली, 52% ओबीसी. आता जी होऊ घातलेली जी जनगणना होती ती 2021ला ही जनगणना होणार होती आणि केंद्र सरकारने 2019ला याच्याबद्दल एक नोटीस दिला होता की 2021ला ओबीसीची जनगणना होणार आहे. आणि त्याच्या आधी 2018ला राजनाथ सिंगांनी केंद्रामध्ये सांगितलं की आम्ही यावेळेस ओबीसीची जनगणना करू. म्हणजे 2019च्या इलेक्शनला यांनी एक आपल्याला जुमला दिला की आम्ही ओबीसीची जनगणना करू. आणि जेव्हा हे नोटिफिकेशन आलं त्या नोटिफिकेशनमध्ये ओबीसीचा कॉलम नव्हता आणि ओबीसीचा कॉलम नसल्यामुळे ह्यांनी जे आम्हाला आश्वासन दिलं हे खोटं पडलं. हे 2019ला निवडून आले आणि पुन्हा 2024ला परत ओबीसीचे झेंडे हातात घेऊन आम्हीच ओबीसीचे वाली आहोत असा जो यांनी प्रचार सुरू केला, तर हा ओबीसी विरोधी धोरण हे भाजपाने राबवलेलं आहे. आताच ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संदर्भातला निर्णय लागला तर माझा पहिला प्रश्न मोदी सरकारला आहे की जब आपने आश्वासन दिया था तो ओबीसी का कॉलम क्यों नहीं डाला पापा? पाहिजे होता की नाही तिथे ओबीसीचा कॉलम? जुमले देतात नुसते आपल्याला आणि आपल्याला भरकटवत ठेवतात. आणि आता पुन्हा नवीन तुंतुन वाजवत येईल की 27% ओबीसीला आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आरक्षण हे आमच्यामुळे मिळालं, हे तुमच्यामुळे मिळालेलं नाही आहे. तुम्ही ती डिलेट प्रॅक्टिस कोर्टामध्ये वापरली आणि ऐन इलेक्शनच्या वेळेस बरोबर काहीतरी ओबीसीसाठी बोलायला पाहिजे म्हणून त्यांनी अशा प्रकारे हा निर्णय आला. सगळ्यात पहिला महत्वाचा मुद्दा म्हणजे शिवसेनेचं धनुष्यबाण, राष्ट्रवादीचा घड्याळ, हे जे दोन चिन्हाचे वाद होते ते कितीतरी आधीपासूनचे होते, त्याचा निकाल अजून लागलेला नाहीये. पण हा निकाल बरोबर लोकसभा आणि विधानसभा झाल्याबरोबर आला. आम्ही ओबीसीचे वाली आहोत हे दाखवायसाठी हे ओबीसीनी समजून घ्यायला पाहिजे. राहिला मुद्दा आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी ओबीसीसाठी काय केलं, दोन मुद्दे प्रकर्षाने इथे जाणवतात की ओबीसीच्या संदर्भात मंडल आयोगाची अंमलबजावणी आदरणीय साहेबांनी केली, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ओबीसींना आरक्षण हे आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांमुळे मिळालं. आणि त्यासोबतच जो शेतकरी वर्ग आहे, कष्टकरी कामगार वर्ग आहे, ह्याच्या संदर्भात भारतात सगळ्यात मोठी कर्जमाफी जर जी कोणी केली असेल ती आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी केली. ही आपल्या सर्व ओबीसी बांधवांना सुद्धा माहिती पाहिजे, कारण हे विचारतात ना तुमच्या पवार साहेबांनी काय केलं, पवार साहेबांनी काय केलं. त्या लोकांना आपल्याला सांगता आलं पाहिजे की आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी काय केलं. विदर्भातील आत्महत्याग्रस्त जेव्हा परिसर होता, शेतकऱ्यांचे प्रश्न गांभीर्याने लक्षात घेऊन 300 कोटी रुपयाची केंद्राकडून आणि 1075 कोटी रुपये राज्याकडून निधी मिळवून देणारे सुद्धा आदरणीय शरदचंद्र पवार साहेब होते. हे राष्ट्रवादीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला, शेतकऱ्यांना सांगता आलं पाहिजे. राष्ट्रीयकृत बँकांना जे 7 शेतकरी आत्महत्या होऊन राहिल्या, हा शेतकरी आत्महत्या व्हायचं कारण काय? कर्जाचे डोंगर इतके वाढलेले आहे. राष्ट्रीयकृत बँकांना कंपल्सरी 2% कर्ज देणं शेतकऱ्यांना भाग झालं पाहिजे. हा आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा निर्णय आहे. याच्यात ओबीसी सुद्धा आले, हे आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलं पाहिजे. 2004 साली का तांदूळ कापूस निर्यात दर जो वाढवला तो आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी, हे आपल्याला सांगता आलं पाहिजे. आणि राष्ट्रीय फलोत्पादन असेल, फळबाग योजना असेल किंवा कित्येक वडिलोपार्जित महिलांसाठी परत सांगते, बापाच्या प्रॉपर्टीमध्ये जो हक्क भेटला ना तुम्हाला, आपल्याला, तो आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या निर्णयामुळे आहे. राज्यात महिला आयोगाची जी स्थापना झाली ती कोणामुळे झाली? आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांमुळे. आणि आज महिला आयोग कसं काम करत आहे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाहीये. महिलांच्या संदर्भात सुद्धा इतके बरेचसे निर्णय घेतले आहे. वेळ कमी आहे त्याच्यामुळे मी खूप जास्त याच्यावर म्हणजे आपला वेळ घेणार नाही. आणि सरते शेवटी सगळ्या ओबीसींना एकच सांगते की पवार साहेब आपल्या सोबत आहेत आणि पवार साहेब आपल्या सोबत असल्यामुळे आपण सर्वांनी एकच थोडा धीर धरला पाहिजे, आज जरी सत्ता नसेल तरी. शेवटचं सर्व कार्यकर्त्यांना एकच आवाहन करते की रख हौसला वो मंजर भी आएगा, रख हौसला वो मंजर भी आएगा, प्यासे के पास चलकर समंदर भी आएगा, प्यासे के पास चलकर समंदर भी आएगा, थक कर ना हार ए मंजिल के मुसाफिर, थक कर ना हार ए मंजिल के मुसाफिर, मंजिल भी आएगी और मिलने का मजा भी आएगा, मंजिल भी आएगी और मिलने का मजा भी आएगा. जय राष्ट्रवादी.
धन्यवाद ताई. यानंतर मी या मंडल यात्रेचे प्रमुख राजाभाऊ राजपूरकर जे ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष आहेत यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मार्गदर्शन करावं.
वेळ खूप झालेला आहे आणि अगदी सकाळपासून तुम्ही सगळे इथे बसलेले आहात आणि तो महिना फार मोठा प्रामुख्याने आहे.
थोडासा घसा अमर भाऊ, काल पावसात आम्ही सगळेच खूप भिजलो आणि खूप घोषणाबाजी वगैरे होते, त्यामुळे थोडासा घसा माझा त्या ठिकाणी त्रास देतोय. पण याच्यामध्ये एक गोष्ट मात्र प्रामुख्याने सांगू इच्छितो की ज्या मंडल यात्रेला 9 ऑगस्ट सारख्या क्रांती दिनी या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांनी नागपूरला येऊन एक हिरवा झेंडा दाखवला, त्याच्या पाठीमागचं एक महत्वाचं कारण देखील आहे. तुम्ही आणि आम्ही सर्व अशा घटकात येतो जो शोषित आहे, पीडित आहे, वंचित आहे, दुर्बल आहे, असहाय्य आहे. आणि अशा घटकाला कराळे मास्तर साहेब समाजाच्या एका प्रमुख वर्गामध्ये आणण्यासाठी दोनच महान व्यक्ती दिसतात. एक भारताचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि दुसरं पद्मविभूषण खासदार आदरणीय शरदचंद्र पवार साहेब. हे खरं आहे, कारण आम्ही नुसता वसा आणि वारसा हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचा असं सांगण्यासाठी लावत नाही, तर आम्ही खऱ्या अर्थाने समाजामध्ये तो वारसा लावून या समाजातल्या घटकांना वरती आणण्याचं काम करतो. अमर काळे साहेब, तुम्ही पहिल्या सभेला होता. एक जोरदार भाषण, एक शक्तिशाली भाषण तुमच्या माध्यमातून आम्ही ऐकलं, तुमचे विचार आम्ही ऐकले आणि खऱ्या अर्थानं आम्हाला त्या दिवशी कळलं की तुम्ही देखील ओबीसी आहात. काळे साहेब, मला आनंद वाटायला लागला की माझा एक भाऊ देशाच्या संसदेमध्ये दिल्ली गाजवतोय, ज्याने काल या देशाच्या सर्व चित्रवाहिनीने दाखवून दिलं की या महाराष्ट्रामध्ये वर्धा का एक खासदार लढ सकता है, मोदी के खिलाफ आवाज उठा सकता है. दाखवून दिलं त्यांनी, लढले हे लोक, अख्ख्या देशाने पाहिलं, एक चित्र बदललं गेलं आणि देशाला कळलं की हो, तुमच्या आमच्या मतांची चोरी देखील काळे मास्तर या देशामध्ये आता होऊ शकते. कालपर्यंत दागिन्यांची, पैशाची, सामानाची, भांड्यांची, तिकिटांची चोरी व्हायची, आता या देशामध्ये मतांची चोरी व्हायला लागलेली आहे, मतांची चोरी व्हायला लागलेली आहे. आणि हे दाखवून दिलं त्या राहुल गांधींनी, ज्यांनी हे म्हटलं नव्हतं की इलेक्शन कमिशन दगाबाज आहे, त्यांनी हे दाखवून दिलं की हा इलेक्शन कमिशन धोकेबाज आहे, हे दाखवून दिलं. तुम्हाला आम्हा सर्वांना एक सांगू इच्छितो की मंडल यात्रेच्या माध्यमातून, मंडल आयोगाच्या माध्यमातून जी काही भूमिका आपण या राज्यामध्ये आणि देशामध्ये घेतली, त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं नाव जर कुठलं असेल तर ते व्हीपी सिंग नाव आहे. या ठिकाणी भास्कर पंडागे नाईक जे आमचे प्रभारी आहेत, इथे आलेले आहेत, त्यांचं देखील सर्वांनी टाळ्यावरून त्या ठिकाणी स्वागत करावं. भास्करजी स्टेजवरती. त्यात सगळ्यात मोठं नाव होतं व्हीपी सिंग. एक लक्षात ठेवा, आजच्या एका ठिकाणी देशामध्ये आणि राज्यामध्ये सत्तेसाठी आम्ही घरं तोडतो, सत्तेसाठी आम्ही कुटुंब तोडतो, परिवार तोडतो, लोकांचे त्या ठिकाणी आश्वासन विश्वास तोडतो. त्याच ठिकाणी या देशामध्ये व्हीपी सिंग एक असं नाव आहे ज्यांनी त्यावेळेला ओबीसीला आरक्षण देण्याची भूमिका घेतली, तर माझं सरकार हे लक्षात असताना देखील त्यांनी ओबीसीला आरक्षण दिलं आणि सत्तेचा त्याग केला, सत्तेचा त्याग केला. का करावा लागला त्याग त्यांना? काळे मास्तर म्हणाले जवळजवळ 76 काळे मास्तर, जवळजवळ 76 खासदारांनी पाठिंबा काढून घेतला.
लक्षात घ्या की ज्या महाराष्ट्रामध्ये आज या राज्याचे मुख्यमंत्री 2019 मध्ये त्यावेळी यांनी उद्गार काढले होते की आमचा डीएनए हा ओबीसीचा डीएनए आहे, आमचा डीएनए ओबीसीचा डीएनए आहे. तुमचा डीएनए भ्रष्टाचाराचा आहे, तुमचा डीएनए चोरांचा आहे, तुमचा डीएनए अत्याचारांचा आहे देवेंद्र फडणवीस साहेब. आणि आज अशा नालायक लोकांचं नेतृत्व तुम्ही राज्याच्या मुख्यमंत्री असं करताय, याचा मला खंत वाटते. नालायक लोकांचं. कोण आहे नालायक लोक? कोण आहे? माझा शेतकरी, मायबाप शेतकरी, ज्याला शेतामध्ये या कडक उन्हामध्ये, या तळपत्या उन्हामध्ये राबतो, शेताला हमीभाव मागतो, कर्जमाफी मागतो, त्या शेतकऱ्याला तो आजच्या राज्याचे शेतकऱ्याचे मंत्री, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे काय म्हणतात? तुझ्या बापाचं आहे का? 1 रुपयामध्ये काय भेटतं? 1 रुपया भिकारीला भीक देत नाही, त्या 1 रुपया तुम्हाला आम्ही कर्ज त्या ठिकाणी पीक विमा देतो, इन्शुरन्स देतो. हे उद्गार अशा नालायक माणसाचं नेतृत्व तुम्ही करता? माणसाचं नेतृत्व तुम्ही करता? ज्या राज्यामध्ये एवढा मोठा सिंचन घोटाळा झाला, अशा नालायक माणसाचं नेतृत्व तुम्ही करता? ज्या राज्यामध्ये एवढा मोठा सिंचन घोटाळा झाला, त्या सिंचन घोटाळ्याला त्या ठिकाणी